राकेश अंशू आले डी मार्टला, काय काय आणलं ते तुम्हाला लवकरच कळणार आहे. तर चला, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाव ईश्वरचरणी प्रार्थना. इथं आता अंशू बघा काय काय घेते आणि राकेशसुद्धा हा बघा काय घेत आहे ते, हा बघा. तर चला, आजचा व्हिडिओ खूपच छान होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. हे आणले का खायासाठी?
गुड्डे पण आहे.
नाही, असं हे पण खायासाठी आणले. पार्लेजी, हे बघा, हे आणलं पार्लेजी.
मोनॅको होते म्हणून मोनॅको नाही आणले.
हम्म.
आणि ते आता आपण खात बी नाही जास्त.
मोनॅको आधीचे होते म्हणून नाही आणले, हे गुड्डे आणले.
दीदी हेच पॅकेट आणता म्हणून मी ते आणलं.
हा
दीदी हे पॅकेट आणता ना म्हणून मी हे पॅकेट आणलं.
हम्म
हे जास्त भारी काजूवाले ते न आधी ना साधवाला आणायचे.
हम्म हम्म.
अक्रोड उलटा डब्बा पकडलाय, डब्बा उलटा.
हे बघा अक्रोड,
हम्म
अक्रोड,
बदाम.
हे बदाम उघडा
हम्म. नाही डायरेक्ट नका उघडू मी वस्तू
मग जाऊ दे, एकच काढते मला बघ म्हणून
खाली.
आणि दोन डबे आणले बघा. हे कशासाठी? आपण कांदे वगैरे कापतो, टमाटे, अद्रक, अशी कापलेली कोथिंबीर, ते ठेवण्यासाठी हे दोन डबे आणले. काही एवढे महाग पण नाही ते, चाळीस रुपयाला दोन, फक्त चाळीस रुपयाला.
एक मिनिट,
हे काय हे बघा, येते मेयोनीज. एखाद्या वेळेस आपण चटणी वगैरे नाही बनवत ना, तर मग हे त्याच्यासाठी आणलेलं आहे. आता आम्ही ना मस्त मस्त सँडविच वगैरे असं काही काही बनवू ना, त्याच्यामध्ये यूज करण्यासाठी. आणि हे यांचे ब्रेड संपून गेले, बारीक करायचे. हँडवॉश, टमाटा केचप आहे ना ते, हे टमाटा केचप, हे सगळे हँडवॉश आहेत.
पाच पॅकेट आहेत.
आणि हे खोबरेल तेलाची बाटली. हिंग संपून गेला होता माझा कधीचा, तर तो हिंग सुद्धा आणला आमची राशासाठी. वाव, मस्त चड्ड्या आहे ना म्हणून आवडलं असेल त्याला. हे बघा, राशासाठी चड्ड्या किती छान आहे. तिच्या आतून पण पाठवल्या होत्या, पण रातून ह्या घेतल्या, मस्त आहे. अजून एक कुठे आहे का?
तिथं जसेल खाली.
तीळ एवढी आणली बस. ती सुट्टी आणायची होती ना का मग ती जाड मस्त राखून आणली होती तशी. दोन आहे. आणि हे कोलगेट आणि हा ठेचा आहे.
दो दोनशे रुपयाचं कोलगेट येते.
हे मग आपलं आपलं ते
मग
ही कोल्हापुरी ठेचा खूप छान लागतो हा ठेचा पण. बडीशोप आणलेली म्हणजे लागणारी वस्तू ही पण. आणि तीळ, तीळ ते दोन पाकिट आणले छोटे छोटे. ही उडदाची डाळ, काय पण आपण मेंदू वडे किंवा इडली डोसा बनवतो त्यासाठी. हे आहे पोह्याचं पाकिट. पोहा पण लागतोच आपल्याला.
बिस्किट आहे.
हे बिस्किट आहेत, येनो खमण वगैरे करायला लागतो आणि कशासाठी पण लागतो आपल्याला. हे पण कोलगेट.
हे साधंवालं ठेवून घेतलं मग.
हा रवा,
दोन आहे,
हा पण रवा आहे.
दोन पॅकेट आहेत. नाही ना मग तो रवा नसेल न वरती नावाचं त्याच्या इकडं. मग का दोन मोठे बी ते छोटं बी ठेवलं गेलंय काय माहिती. मीठ आहे,
हे मीठ, हे बघा हे मीठ. हा रवा आहे, हा पण रवाच आहे. हे टमाटा केचप, हे पण तेलचे पाऊच,
राशाचं पावडर आहे.
हे राशाचं पावडर. ते तेलचेच पाऊच आणलेले आहेत हे, म्हणजे ते याच्यात उभरायला पण हे होते. जिरं पण एवढेच आहे का?
हम्म
जिरं जिरं पूर्ण पावशेर आणायचं होतं मला.
चल आणलं जाईल.
हे पण तीळ आहे,
कम्फर्ट.
हे कम्फर्ट. मुगाची डाळ आहे का? हा, ही मुगाची डाळ. तसं नाव ते हे मूग चिले वगैरे बनवण्यासाठी.
चल चल इकडे बाई, ठीक आहे.
ती वाघ ती वाघ कसं माहिती जावा तुम्ही. हे आहे शेंगदाणे,
चला चला इकडे इकडे चला. I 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
हे पण हँड वॉश. हे भरपूर होते, हे का बरं आणले
इथे हा का?
वेलदोडे किती पाकिट पडलेले. आणि
मला का माहित, जाऊ दे.
हा आणला गूळ,
मग मला त्याच्याने तर चहा किती स्वाद लागते उलट. तुम्ही सांगितलं नाही मला.
हे मठ,
bye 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 चल इकडे. आय चला चल इकडे.
हे बघा हे जीवराजचं पाकिट आहे चहाचं. आणि ही चहा वापरते मी हमेशा. हे कपडे धुवायचे वॉशिंग पावडर, व्हील पावडर. हे काय अंशू,
बेसन
हे मक्कीच्या रताळा आहे पीठ.
हे राकूने राकूने सांग ठेवलंय ते.
हम्म राखून आणला होता ना एकदा, राखून आणलं होतं ना एकदा. सम्राटच आणायचं. हे मक्कीचं पीठ राहतं, करून बघ तू एकदा.
हा नाही, राकूनेच ठेवलंय ते.
काही नाही, आपला गव्हाच्या पिठासारखा स्वाद राहतो याचा. हे बघा हे बेसन पीठ. काय हा पण रवाच आहे ना तुम्ही.
मग बाई तो बी रवा उभी रवा आणि छोट कोणी ठेवलं, मी तर नाही ठेवलेलं आहे, राकूने ठेवून दिलं का काय माहिती.
आणि तो दलिया तर कुठे आहे मग?
दलियाने भेटला तिथे, लापसीवाला होता, दलियाने भेटला.
हम्म आता का बरं येणार ते घरी.
बासमती आहे
आणि हे बघा हे बासमती तांदूळ
ते ठेवून द्या त्यांना तिथे. नाही यांच्या पुढे
तिथं चांगले
जाऊ दे, नंतर ठेवलं जाईल.
तिथं ठेवू का?
नाही राहू दे, नंतर ठेवलं जाईल.
भले तीळ नाही आणले असते, ही किती बारीक तीळ येणार.
तिथं तीच होती पण
तीळ नाही आणले असते भले, पण जिरा पावशेर आणलं असतं. जिरा आपली लागणारी वस्तू आहे, प्रत्येक वस्तूमध्ये लागतं ना जिरं. बस एवढ्याच वस्तू आणल्या. हे पण बिस्किट आणि चड्डी पण एकच निघालेली आहे.
चड्डी दोन होत्या ना.
कुठं निघाल्या रे? अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा. अरे त्याला ते चीज पण आणलेलं आहे.